बदलापूरच्या एम I D C परिसरात काल रात्री पुन्हा वायू प्रदूषण झालं. एका अज्ञात कंपनीनं रात्रीच्या वेळी रासायनिक वायू हवेत सोडल्यामुळं नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. वारंवार होणाऱ्या वायू प्रदूषणामुळे बदलापुरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. badlapur एम I D सीत मोठ्या प्रमाणात रासायनिक कंपन्या असून या कंपन्यांमार्फत वारंवार नियमांचं उल्लंघन करून वायू प्रदूषण केलं जातं. काल रात्रीच्या सुमारासही एका अज्ञात कंपनीनं हवेत रासायनिक वायू सोडल्यामुळं कात्रप, आपटेवाडी, शिरगाव परिसरातील वातावरण धुरकट झालं होतं. तसंच दृश्यमानताही कमी झाली होती. या रासायनिक धुरामुळं अनेकांना श्वास घेण्यासही त्रास होत होता. badlapur एम I D सीतील वायू प्रदूषणाबाबत वारंवार प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे तक्रार करूनही प्रदूषण नियंत्रण मंडळ याकडे गांभीर्यानं पाहताना दिसत नाही. त्यामुळं प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या भूमिकेवरच नागरिकांनी सवाल उपस्थित केलेत. प्रदूषण करणाऱ्या कंपन्यांवर कारवाई करण्यासोबत प्रदूषण नियंत्रण मंडळातील अधिकाऱ्यांची हकालपट्टी करावी अशी मागणीही नागरिकांमधून होतीये. Ekmat news, badlapur. संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.